अलेक्स, कोणी केलं? कोणी केलं असं? हां, कोणी मारलं हे? हे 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 कोण आहे? कोण आहे हे करणार असं? हां, सांगू का विनयला? सांगू? सांगू बापाला? तू असं मारतो म्हणून तो नसला की असं तोंड करतो पुन्हा. सांगते बाबाला, मारलं म्हणते म्हण. हे हे इथे मारलं ना तुम्हाला? ते मारलं ना तू? हां, मारलं ना तू हे? कोण आहे ते? कोण आहे? इकडे बघ, इकडे बघ माझ्याकडे, इकडे बघ, बघ इकडे. सांगते मी विनयला, असं त्रास देतो तू. हम्म?